व्यवस्थित असतं, काय प्रॉब्लेम नाही. नजर मारली काय होऊन जातं ते.
ए ये ना सागर, माग ए अभि माग ये ना.
दोन मिनिट थांबा ना, दोन मिनिट.
अरे फ्रेम.
विशालला फोन केला, मग विशाल म्हणला.
किती शहाऐंशीला होता, किती होता?
तो सर पंधरा होता चौऱ्याऐंशी लाखाचा, सोळा होता अठ्ठ्याऐंशी लाख.
हा. ओके. आणि पहिला किती होता?
तेहतीस लाख.
शेतकऱ्यांची संख्या सांगा.
शेतकऱ्यांची सर आतापर्यंतची दिली जवळजवळ.
टप्प्यांची संख्या सांगा मला. मला त्याचा पेपर द्या. आता सतरा टप्प्यात किती लोकांना देतो, सोळ्यात किती दिली पाहिजे.
आले, अवजार केंद्र झाले, सगळे उद्योग झाले. रेशीम उद्योग वाढला मोठ्या प्रमाणामध्ये आणि प्रामुख्याने साडेतीन लाख हेक्टरवर सर आपण ठिबक सिंचन
नुसतं शेत शेतीच केली अशातला भाग नाही.
नाही, बरं, शेतीपूरक उद्योगालाही मोठा हे केला आहे.
म्हणजे आमच्या समाजात काही पोरांनी छोटे छोटे युनिट दहा पंधरा हजार लिटर दूधची जमीन तर त्यांनी आईस्क्रीम. आता मला सांगा, त्याच्यात पहिले असं होतं सुरुवातीला, जो पहिले येईल त्याला, नंतर बदललं त्याच्यात. काही ठिकाणचे लोक करतच नाही, टार्गेट घेऊनही करत नाही.
हा, यामध्ये प्रामुख्याने सर ठिबक सिंचन
कार्यकर्ते तेच काम करतात.
नाही सर,
तुमच्या पक्षाला काँग्रेसमुळे मतं मिळाली असं काल शिंदे गटाने म्हटलेलं आहे, काय परिस्थिती होती?
मागच्याच काँग्रेसची एक जागा होती, याच तेरा आली. शिवसेनेला जर काँग्रेसमुळं मतं मिळालं तर आम्ही महाविकास आघाडी मिळून लढलेलो आहोत. आमची मतं काँग्रेसला मिळालेली, काँग्रेसची मतं आम्हाला मिळालेली. कारण मागच्या वेळेस काँग्रेस एक जागा होती, आता तेरा जागा झाल्या. आमच्या तशा पाहायला गेलं तर पाच होत्या, आमच्यातल्या बारा जण गद्दारी करून पाचच्या आम्ही नऊ झालेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी एकत्रितरित्या आम्ही जर काँग्रेस सोबत आहोत तर काँग्रेसची मतं आम्हाला मिळणारच आहे, त्यात काय वाव काय?
पुण्यात पण आता विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान सहा जागांची मागणी अ, तुमच्या पक्षाने केलेली आहे, म्हणजे समोर आलेली आहे, तर खरंच किती जागा लढणार आहात पुण्यात?
हे पहा, जागा वाटप अजून सुरू झाली नाही, प्राथमिक बोलणी झालेली आहे, परंतु संपूर्ण Maharashtra ची बोलणी व्हायला अजून वेळ आहे. पुणे असेल का मुंबई असेल का नागपूर असेल का संभाजीनगर असेल, सगळे यथावकाश. अजून निवडणुका अजून फार लांब आहे, तीन महिन्यानंतर चार महिन्यानंतर आहे, त्यावेळेस या सगळ्या गोष्टी होतील.
सर, रामदास कदमांनी का- रामदास कदमांनी काल असं म्हणाले की भाजपच्या काही नेत्यांच्या हट्ट्या हट्टामुळे शिवसेनेला म्हणजे शिंदे गटाला जागा ज्या आहेत त्या कमी मिळाल्या. विधानसभेत भाजप जेवढ्या जागा लढवेल तेवढ्याच आम्ही लढू. महायुतीत अलबेल आहे सगळं या वरून
मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीमुळेच जे आमच्यातल्या गेलेल्या गद्दारांच्या जागा आल्या नाही, त्यांची ठाणे आणि कल्याणच्यावर त्यांची पोचच नाही. चला.
लाखो.
लाखो शिवसैनिकांच्या हितासाठी जे ते उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेने एकत्र आलं पाहिजे असं मत गजानन कीर्तिकरांनी थोड्या वेळापूर्वी एका वृत्तवाहिनीवरती केलेलं आहे.
हिंदी घ्या, हिंदी घ्या, हिंदी घ्या. सर एक हिंदी.
नेमकं कसं बघताय, लाखो शिवसैनिक हितासाठी दोघांनी एकत्र असं म्हणताय?
ज्यांनी गद्दारी केली त्यांचा काय संबंध आहे?
हिंदी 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 सर एक हिंदी, सर एक हिंदी.
शुरू से विपक्ष.
नेमकं सारांश निघाला आजच्या बैठकीचा.
मी इथे चर्चा करायला आलो होतो कृषी आयुक्तालयामध्ये. एकतर सध्याची बी बियाण्याची स्थिती, खताची स्थिती, शेतकऱ्यांना मिळणारं बी बियाणं, त्यातलं बोगस खताची बोगस बियाणं, त्याचप्रमाणे पीक विमा,
बूम खाली घ्या ना यार सगळे. ए, बूम खाली घ्या ना, मी खाली घेतो, घ्या खाली सर.
शेतकऱ्यांना मिळा होणारा कर्ज पुरवठा, या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी सगळ्या विभागाचे अधिकारी इथं आले होते. चांगली चर्चा झाली. अधिकारी प्रयत्न करतात, परंतु सरकार त्याला पाहिजे तसं सहकार्य करत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. शेतकरी वाऱ्यावर आहे, एवढंच सांग.
अमरावती सारख्या रिजनमध्ये सध्या दिवसाला किती आत्महत्या असा रेकॉर्ड होता, गेल्या वर्षभरात सगळ्यात जास्त प्रमाण वाढलं आहे. अमरावती हा जिल्हा असेल किंवा तो पूर्ण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असेल, सगळ्यात जास्त आत्महत्या होतात. या संदर्भात आता काय होतं की गव्हर्नमेंट मदत पुरवायची किंवा आता गरिबासाठी मदत द्यायचं असं म्हणताय. दुसरा मुद्दा हा आहे की जिथे आत्महत्येचा रेशो सगळ्यात जास्त आहे तिथे मदत मात्र बाकीच्या रेशो मृत्यू सारखीच मिळते. ते कसं बघायचं?
एक तर आत्महत्येला कारण बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना होणारा कर्ज पुरवठा, बँकांची दादागिरी आणि सगळ्यात महत्त्वाचं बोगस बियाणं आणि बोगस खत. आत्ता या चर्चेमध्ये हाच मुद्दा निघाला की एखाद्या शेतकऱ्याने बियाणं घेतलं आणि ते बोगस निघालं, ते उगवलंच नाही तर त्याचं वर्ष नव्हे तर त्याचं जीवन संपवलं जातं, अशा प्रकारची स्थिती आहे. पण या बोगस बियाण्यावर, बोगस खतावर सरकारचं कोणतंही नियंत्रण नाही आणि हे सगळं गुजरातमधून या Maharashtra त येतं. याच्यामध्ये काही व्यापारी सहभागी असतील निश्चित, परंतु या बोगस बियाणं आणणाऱ्या कंपन्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, पोलिसांची कारवाई झाली पाहिजे, यांना तुरुंगात पाठवलं पाहिजे. त्याशिवाय शेतकऱ्यांना मला असं वाटतं जे आत्महत्येचं प्रमाण हे कमी होणार नाही. आणि बँका, आता मी एक उदाहरण दिलं बैठकीमध्ये की एक बँकेने संभाजीनगर जिल्ह्यातल्या पिंपळखुटा गावच्या बँकेने नऊ लाख कर्ज देतो सांगितलं, प्रॉपर्टी मॉर्गेज करून घेतली, परंतु कर्ज देत नाही अशा प्रकारची सूचना दिल्यानंतर या सर या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. सिबिल तपासायला तपासलं त्या अधिकाऱ्यांनी. इकडे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगितलं तर सिबिल जो कोणता मॅनेजर बघेल त्याच्यावर कारवाई करेल. माझं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री किंवा सरकारला आव्हान आहे की सिबिल तपासणाऱ्या कोणत्या एकतरी कारवाई या Maharashtra त झाली का, तर बिलकुल झालेली नाही. तेव्हा सरकार बोलघेवड्या घोषणा करतं शेतकऱ्यांच्या बाजूनं, प्रत्यक्षात काही नाही. अजून वेगवेगळ्या पद्धतीनं पीक विमा सुद्धा पूर्णपणे या Maharashtra तल्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही. अतिवृष्टी असेल किंवा दुष्काळ असेल याचं सुद्धा अनुदान शेतकऱ्यांना मिळालं नाही मोठ्या प्रमाणात. काही प्रमाणात मिळालं असेल परंतु मोठ्या प्रमाणात देणं बाकी आहे.
आणि मला वाटतं सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने कोणत्याही प्रकारे निर्णय घेत नाही, शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार या Maharashtra त आहे.
आधीचे कृषी मंत्री असोत किंवा आताचे कृषी मंत्री, एकूण यांच्यावरती किंवा एकूण या यंत्रणेवरती खूप गंभीर स्वरूपाचे आरोप होत होते. म्हणजे उदाहरणार्थ बोगस बियाण्याची कंपनी म्हणजे जायचं आणि पैसे देऊन बोगस बियाण्याची कंपनीच्या नावाने रजिस्ट्रेशन करून घ्यायचं, याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आर्थिक संबंध दडलेले आहेत आणि त्यातून ही फसवणूक होते असं बोललं जात आहे आणि त्याचे टार्गेट वरून कुठेतरी दिले जात आहेत. तुम्हाला याच्यामध्ये काही तथ्य आढळलं का आणि या संदर्भात काही तक्रारी आहेत?
हे पण तक्रारी तर मागच्या वर्षी राज्याच्या कृषी मंत्र्यांनीच त्यावेळेसच्या त्यांचे स्वतः ओ एस डी त्या शिष्टमंडळात होते, त्या मंडळा त्या टीममध्ये होते, गँगमध्ये मानता येईल त्याला, मंडळ नाही ते गँग होती. आणि यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं धाडी टाकल्या होत्या. धाडी टाकून काय झालं त्याचा अजून बाहेर आलं नाही. बोगस बियाणं पकडलं गेलं, अजून त्याच्यावर कारवाई नाही. शेतकऱ्यांनी पेरून उगवलं नाही, नुसत्या नोंदी झाल्या, अजून कारवाई नाही. आणि मग मला वाटतं सरकारची साथ असल्याशिवाय बियाणे कंपनी अशा पद्धतीनं मस्ती करू शकत नाही.
आज राज्यामध्ये अशी परिस्थिती आहे आणि राज्याला पूर्णवेळ आयुक्त नाहीत कृषी विभागाला, संचालक पदावर संचालक जे आहेत त्यांच्यावरती अतिरिक्त भार आहे.
अ, सर
मग अशा परिस्थितीमध्ये कशी कामं होणार आणि कसे शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागणार?
हे पहा, प्रामाणिक अधिकाऱ्यांना स्थान नाही या सरकारमध्ये, असे अनेक उदाहरणं देता येईल. आणि म्हणून ज्या निविदांचा खेळ, घोळ शब्द अजून मी वापरेल अधिवेशनात, परंतु खेळ या कृषी विभागात झालेला आहे आणि याला फाटा देणाऱ्या अधिकाऱ्यांनाच इथून हटवलं गेलेलं आहे. आणि मला असं वाटतं अजूनही कृषी विभाग हा अतिशय महत्त्वाचा विभाग आहे. आपला Maharashtra असेल, देश असेल, हा कृषीप्रधान म्हणून ओळखला जातो, परंतु या कृषी विभागाला पूर्णवेळ आयुक्त अजूनही नाही, हे आपलं दुर्दैव आहे.
सर अ, विधानसभेचं आणि विधान परिषदेचं अधिवेशन आहे, शेतकऱ्यांचे कुठले मुद्दे अ, खरं तर या सगळ्या अ, स- अधिवेशनात तुम्ही मांडणार आहात, याचं काही स्ट्रॅटेजी झाली?
हे बा हे आत्ता जे मी सांगितलं हे सगळे अधिवेशनाचेच मुद्दे आहेत आणि याच्याविषयी आम्ही सविस्तार केला. रितसर मुंबईमध्ये बोलू, अधिवेशनात कोणते मुद्दे मुद्दे घेतले जाईल याच्याविषयी सविस्तर केला. अधिकृतरित्या आम्ही दोन्ही सभागृहाचे विरोधी पक्षनेते एकत्रितरित्या बोलू.
तर विधान परिषदेची निवडणूक होते रिक्त जागांसाठीची, काय महाविकास आघाडीची साधारणपणे कोण किती जागा लढणार किंवा काय याबाबतची रणनीती आहे?
सर
काय
महाविकास आघाडी एकत्रितरित्या विधान परिषदेच्या निवडणुका लढणार आहे.
कोण किती जागा लढणार वगैरे याविषयी काय?
सर वायकर आणि
नाही, ते अजून नाही ठरलं, परंतु अजून वेळ आहे इलेक्शनला, बारा जुलैला इलेक्शन, लांब आहे अजून.
सर वायकर वायकर आणि कीर्तिकरांची जी खरं तर जागा आहे, आपल्याला माहिती आहे की संघर्ष किती झाला होता आणि शेवटी अ, वायकर तिथले विजयी झाले. पण मुख्यमंत्र्यांनी एक विधान असं केलंय की वायकर जिंकूनही विरोधक हरवण्याचा प्रयत्न करत होते, मग मी डोळे झाकून शांत बसू का, बघत राहू का? यावरून एक संशयाचं वादळ निर्माण झाले की मुख्यमंत्री या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे.
हे पहा, सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. वायकरांच्या मेहुण्यांचा मोबाईल समोर येतोय, त्याच्यावर ओ टी पी येत होता, हे समोर येत आहे. आणि मुख्यमंत्री धांदात अशा पद्धतीने बोलत असेल याचा अर्थ या अधिकाऱ्यावर दबाव होता.
आणि ह्या अधिकाऱ्यांनी दबावाखाली काम केलेलं आहे. कोर्टामध्ये आम्ही जाणार आहोत. यथावकाश या सगळ्या गोष्टी समोर येतील.
मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप असेल या सगळ्यामध्ये वाटतंय?
शंभर टक्के त्यांनीच कबूल केलेलं आहे.
अ, या लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षाला काँग्रेस मुळे मतं मिळाली असं काल शिंदे गटाने म्हटलेलं आहे. काय परिस्थिती होती?
मागच्याच काँग्रेसची एक जागा होती, याच तेरा आली. शिवसेनेला जर काँग्रेसमुळं मतं मिळालं तर आम्ही महाविकास आघाडी मिळून लढलेलो आहोत. आमची मतं काँग्रेसला मिळालेली, काँग्रेसची मतं आम्हाला मिळालेली. कारण मागच्या वेळेस काँग्रेस एक जागा होती, आता तेरा जागा झाल्या. आमच्या तशा पाहायला गेलं तर पाच होत्या, आमच्यातल्या बारा जण गद्दारी करून पाचच्या आम्ही नऊ झालेला. त्यामुळे महाविकास आघाडी एकत्रितरित्या आम्ही जर काँग्रेस सोबत आहोत तर काँग्रेसची मतं आम्हाला मिळणारच आहे, त्यात काय वाव काय?
पुण्यात पण आता विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान सहा जागांची मागणी अ, तुमच्या पक्षाने केलेली आहे, म्हणजे समोर आलेली आहे. तर खरंच किती जागा लढणार आहात पुण्यात?
हे पहा, जागा वाटप अजून सुरू झाली नाही, प्राथमिक बोलणी झालेली आहे, परंतु संपूर्ण Maharashtra ची बोलणी व्हायला अजून वेळ आहे. पुणे असेल का मुंबई असेल.